आज या ठिकाणी सप्त हिंदकेसरी मन्याबाई यांच्या स्मरणार्थ विशेष आमंत्रित बैलगाडा शर्यत श्री भैरवनाथ महाराज उत्सव वापगाव त्या निमित्ताने आपल्या सर्व शेतकरी बांधवांचा, सर्व माझ्या गाडे मालकांचा, गाडे शौकीनांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित असलेले शिरूर लोकसभेचे खासदार आणि पुन्हा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाच्या जीवावरती पुन्हा एकदा 2024ला तुमच्या आशीर्वादाच्या, माझ्या गाड्या मालकांच्या आशीर्वादाच्या जोरावरती, माझ्या गाड्या शौकीनांच्या आशीर्वादाच्या जोरावरती, माझ्या तमाम माझ्या शेतकरी बांधवांच्या आशीर्वादाच्या जोरावरती पुन्हा 2024ला होणारे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्याबरोबर असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ, सर्व माझे गाडा मालक, गाडा शौकीन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत. सर्व माझे अनाउन्सर मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम आपण या यात्रेमध्ये सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मनापासून सर्व माझ्या गाड्या मालकांना, गाड्या शौकीनांना तसंच माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. दादा, सकाळी या ठिकाणी आज 9 वाजता घाट चालू झालेला आहे आणि एकदम सर्व माझ्या गाड्या मालकांनी उत्तम या ठिकाणी प्रतिसाद देऊन गाड्या शौकीन असतील, गाडाप्रेमी असतील, आज संपूर्ण सकाळपासून या ठिकाणी अशी गर्दी आहे आणि उद्यासुद्धा दिवसभर या ठिकाणी सर्व माझे गाडा मालक उपस्थित राहून या ठिकाणी यात्रेची शोभा वाढवणार आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांची बारी 13 मेला आपल्याला झुपायची आणि त्या बारीचं नाव माहिती आहे ना तुम्हाला काय? शिवाजीदादा आढळराव पाटील त्या बारीचं नाव आहे. आणि ते बारी दादा, आता ती जबाबदारी तुमची नाही तर आमच्या शिरूर लोकसभेतील सर्व माझ्या गाडा मालकांची, माझ्या गाडा शौकीनांची, माझ्या शेतकरी बांधवांची, माझ्या माता भगिनींची तुमची बारी फायनलमध्ये आणल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही, अशी मी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो. आपण या ठिकाणी यात्रेला उपस्थित राहिलेत. पुढील कार्यक्रमासाठी जायचं तुम्ही सांगितलंय, वेळ फार कमी आहे तरी आपण वेळात वेळ या ठिकाणी काढून आपण उपस्थित राहिलात. या ठिकाणी तुम्हाला परत शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर आंबेगाव तालुका भाजपचे नेते आणि ज्येष्ठ गाडा मालक जयसिंग शेठ एरंडे, मी आपल्याला विनंती करतो आपण शुभेच्छा द्यायच्या.
गाड्या मालकांनो, रॅकवर गाड्या संपलेली आहेत. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, मोजून 10 मिनिटं भाषण करीन आणि बैलगाडा शर्यतीवर करील, हे लक्षात राहू द्या. भारतीय जनता पक्षाचा जिल्हा संपर्क प्रमुख भाजप कार्यालयात आज मी गाडा मालक आणि गाडा शौकीन तुमच्यासारखा या ठिकाणी घाटात आहे. आज दिवसभर भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव, 2 दिवसाची 2020. आज मी रॅकवरून वरच्या निशाणापर्यंत फेरफटका मारला. मला वाटतं ही वापगावात पहिल्यांदाच अशी यात्रा झाली. रॅकवर गाडा घालला सुद्धा कोणाला परशुराम शेठ अजिबात त्रास झाला नाही. निशाणाचं काम सुद्धा अतिशय अचूक आणि बिनचूक झाले. आणि हे घड्याळाचं काम जे चालू आहे हे बघितलं का गाडीवाल्याला घाम फुटतोय. आज दिवसभर फक्त 10 गाड्या पहिल्याच झालं. शिस्त, नियोजन आणि निर्णय याच्यावर पब्लिक बेहात खुश आहे. थोडा घाम आम्हाला फुटला, त्याच्यामुळं आम्ही काय नाराज नाही. काय आमच्याकडून थोडीफार बाकी कसर झाली असेल पुढच्या वेळेला आम्ही सुधरून घेऊन बारी पायल्यात बसवायचा सगळेजण प्रयत्न करू. आज या ठिकाणी खरं पाहिलं तर दादा तुम्ही माहितीचे उमेदवार आहेत. तुम्हाला 3 वेळा गाड्या मालकांनी सगळ्यात मोठी ताकद लावली. 3 वेळा ताकद लावल्यानंतर तुम्हाला 3 वेळा खासदारकीला मतदान देऊन उच्चांकी मतांनी निवडून दिलंय. शेवटची निवडणूक 3,03,000ची माझ्या लक्षात आहे. मध्यंतरीच्या काळात सुप्रीम कोर्टाने बंदी घातली, गाडं बंद पडलं आणि त्याच्यात आपली खासदारकी बंद पडली एक टर्मला. आता आमचं गाडं चालू, तुमची खासदारकी चालू, काळजी करायचं काही काम नाही. पण एका अटीवर राहील, दरवर्षी तुम्ही हे गाडा मालक या ठिकाणी घाटाचा राजा पहिल्याच झाला, 100-500 लोक धनाधन उड्या मारतात. आपण सगळ्यांनी बघितलंय, सगळ्या गाड्या मालकांनी पाहिलं, 100-200 लोक उड्या मारतात. खासदारकी, आमदारकी, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, काय तिथं आहे, तिथं सगळ्यात जास्त पैसे आहेत, पण उड्या कोणी मारलेल्या बघितल्या का? म्हणून तुम्ही दरवर्षी एक यात्रा अशी करा ज्याची पहिल्याच जाईन त्याला मोटरसायकल. बघा आमच्या गाडीवाल्यांच्या उड्या, वाजवा टाळ्या सगळ्यांनी. मग अशी यात्रा करा, काय आम्हाला आनंद आहे. इथं का बालगंधर्व आहे का तमाशा थिएटर आहे, काय आम्हाला आनंद. हे हजारो लोक सकाळी 9 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत फायनल संपेपर्यंत लोक बसणार आहेत. हा आनंद आमचा वाढवून द्या. तुम्हाला काय देवाने कमी दिलं नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या गाड्यावाल्यांच्या ताकदीवर जर तुम्ही एक यात्रा अशी भरवा, आमच्या प्रत्येक एक नंबरला एक मोटरसायकल, बाकीचं तुम्हाला काय ठेवायचे ते ठेवा, तुमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच या ठिकाणी मी सांगतो.
आज या ठिकाणी खरं बोलते राजू शेठच्या मनाच्या स्मरणार्थ यात्रा आहे बांधवांनो. सगळेजण तुम्ही दसकीरला होते. 10,000 12,000 लोकांची उपस्थिती, इतकं प्रेम आपण त्या मुख्य जनावर करतोय, हीच खरी आपली संपत्ती आहे. जसं मतदानाच्या दिवशी कोणताही नेता आला तर म्हणतो पिटीचं पूजन करा, पिटीचं पूजन करा, तसं आपण आपल्या बैलाचं पूजन करतो. दादा तुम्हाला काही कमी पडणार नाही, फक्त आमच्या बारीक लक्ष राहू द्या. काय कमी पडणार, नवीन काहीतरी आणा आमच्यासाठी, नवीन काहीतरी आणा, आम्ही झाडून पाकून तुम्हाला मतदान देऊ आणि लोकसभेत पाठवू एवढा शब्द देतो. आणि तमाम गाड्या मालकाच्या वतीने तुमचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जयसिंग शेठ. यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आपले.